श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
देव म्हणतात, सर्व विश्व तुला मदत करत आहे. जे तू मागत आहेस तेच तुला मिळणार आहे. तुझा विश्वास ठाम ठेव आणि निश्चिंत राहा. अदृश्य शक्ती तुला सहाय्य करतील, कारण त्या देवांच्याकडून लहरीच्या रूपात तुझ्यापर्यंत येत आहेत. तू तुझे मन सकारात्मक ठेव, पवित्र ठेव. पवित्र विचारांनी, सकारात्मक कार्याने स्वतःला भरून घे, तुझ्या मनाला भरून घे, कारण ते सकारात्मक विचार तुझ्यासाठी खूप काही देणारे ठरतील. बाळा, तुझ्या अपेक्षा लवकरच पूर्ण होणार आहेत. मोठा आशीर्वाद येत आहे. या 24 तासात तुम्ही अगदी आनंदाने भरल्या जाल, कारण देव तुमची मदत करतो, तुम्हाला उंचावतो, तुम्हाला आनंद प्रदान करतो आणि तुमच्या इच्छाशक्तीला प्रबल करतो. जर तुम्ही हे सर्व काही आशीर्वाद स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःखहरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा. देव म्हणतात, बाळा, देवांच्या कृपेने तुझे संपूर्ण आयुष्य बदलण्याच्या परिस्थितीत येत आहे. तुम्ही फक्त होकार द्या आणि पुढे चालत राहा, कारण असीमित आनंद तुम्ही तुमच्या जीवनात प्राप्त करणार आहात. जे काही बदल, परिवर्तन घडत आहे ते सकारात्मक आहे, चमत्कारिक आहे. त्या बदलासाठी तुम्ही अंतःकरणापासून तयार आहात तर तुमची ऊर्जा वाढवली जाईल, तुमच्या वेदना संपतील, दुःखहरण होईल आणि सुखाचा आनंद तुम्ही प्राप्त कराल. तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत चमत्कार येऊ लागतील. ते आनंदाने स्वीकार करा, कारण त्यावर तुमचाच अधिकार असेल. जीवन तुम्हाला खूप काही देतं आणि देवही तुम्हाला खूप काही देऊ इच्छितो. ते येणारे तुम्ही स्वीकार करा. देव म्हणतात, हार मानून चालणार नाही. तू जर हा संदेश उघडला आहे तर पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. याला अर्धवट सोडू नको. हा संदेश, हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत येणे तुझ्या भाग्याचे द्वार उघडणे होय. याला अर्धवट सोडणे म्हणजे तुझ्या भाग्याचे द्वार तू स्वतः बंद करशील. अशी चूक करू नको. अर्धवट हा संदेश सोडू नकोस, कारण मी तुझ्यापर्यंत येणे तुझ्यासाठी काही संकेत देत आहे. बाळा, कोणत्या गोष्टी वेळेवर घडणे जितके आवश्यक आहे तितकेच तुम्ही तुमच्या प्रयत्नात अधिक यशस्वी होणे तितकेच आवश्यक आहे. देव म्हणतात, कधीकधी तुझा एकाकीपणा तुला खूप त्रास देतो, तर आता तुझी ती नाती घट्ट करत आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. बाळा, तू एकाकी नाहीस, तर मी तर तुझ्या प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे. तुझी ऊर्जा वाढवत आहे, तुला आशीर्वादाने भरत आहे. मग तुला हा एकाकीपणा का जाणवतो? जर तू नामस्मरणात मन लावले तर तुझ्या एकाकीपणाला तुला जाणवणार नाही, कारण जेव्हा मी सोबत असतो तेव्हा काही गोष्टी घडतात ज्या तुमच्यासाठी आश्चर्यकारक असू शकतात. तुमच्यासाठी तुमचे आशीर्वाद येऊ लागतात तेव्हा तुम्ही पुढे जाता. मला माहीत आहे की काही वेदनेने तुम्हाला त्रास दिला आहे, काही अशा नात्यांनी तुमचा छळ देखील केला आहे, पण त्याही वेळेस मी तुमच्या सोबत होतो आणि तुम्हाला जितका त्रास होणार होता त्या त्रासातून मी तुम्हाला उचलले आहे, त्या त्रासातून तुम्हाला बाहेर काढले आहे. बाळा, कधीकधी तुम्ही अपेक्षा करता तशी नाती तुम्हाला मिळत नाही. त्यातून मिळणारे प्रेम, आपुलकीची भावना आणि व्यक्त होण्याची काही अशा गोष्टी तुम्ही तिथे पाहत नाही, तेव्हा तुम्ही खूप काही विचलित होता आणि देवालासुद्धा त्या क्षणाला तुम्ही बोलू लागता. पण देव तुमचे संरक्षण करतो, देव तुम्हाला उंचावतो. तुमच्या जीवनातील जे काही कलह आहे, त्रास आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही तुम्हाला दाखवतो. तुमचा देव तुमच्यावर भरभरून आशीर्वादांचा वर्षाव करतो. जर तुम्ही भक्ती मार्गात आहात तर विश्वास ठेवा की तुझा देव तुझ्या सोबत आहे. तू नाम जप कर, मी सतत तुझ्याबरोबर असेल.
तुझी चिंता, क्लेश आणि दुःख यांचा नायनाट करण्यासाठी मी तुझ्या प्रत्येक क्षणाला तुझ्या सोबत आहे. तुला अडचणीतून बाहेर पडणारे मार्गही मीच दाखवत आहे. अरे, कधीही तू एकटा नव्हतास ना कधी एकटा राहशील, कारण तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. तुम्ही तुमची ऊर्जा वाढवण्यासाठी देवाकडे जे काही मागत आहात ते नक्कीच मिळेल. स्वामींची मदत हवी आहे तर होय देवा, मला स्वामींची मदत हवी आहे असे टाईप करा. विविध दृष्टिकोनातून देव तुम्हाला मदत करत आहे. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि कर्तृत्वाला वाढवा, कारण त्यातूनच तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही देवाकडे केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या सर्व काही त्रासांना तुमच्यापासून दूर केल्या जात आहे. देवाच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा, कारण ती तुमच्यासाठीच घडत आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या मनाला वेदना होतात, ताणतणाव, संघर्ष तुमच्यासाठी खूप काही आजूबाजूला असतात, तेव्हा समजून जा की आता तुमच्यासाठी काहीतरी अद्भुत, चमत्कारिक घडणार आहे. कारण प्रत्येक क्षणाला तुला मी आशीर्वाद प्रदान करतो, तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करतो आणि तुला उंचावतो. तुम्ही ज्या प्रतीक्षा करत आहात, मग ती आर्थिक संपन्नता असो किंवा स्वतःच्या पायावर उभे राहणे असो किंवा एखादी नोकरी करणे असो, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जर तुम्ही माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मी तयार आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा प्रार्थना करा, कारण प्रार्थनेचे उत्तर लवकरच प्राप्त होणार आहे. कोण तुमच्यावर कितीही नजर ठेवू द्या आणि तुमच्या कार्यांना रोखू द्या, पण तुमचे कार्य अविरत सुरू राहील, कारण तुझ्या कार्याला देवाचा आशीर्वाद प्राप्त आहे. तुझ्या समस्यांना संपवण्यासाठी आज मी हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. विनाकारण काही घडत नाही. काही गोष्टींचं ठोस कारण असतं. कधीकधी तूही इतरांशी कधीही वादविवाद करू नकोस आणि त्या वादविवादासोबत पुढे जाऊ नकोस. जर जिथे समझोता करता आला तिथे करून घे. कधीकधी काही निर्णय तुझ्यावर नसतात, तर ते परमेश्वराच्या हाती असतात. म्हणून काही निर्णयांमध्ये फक्त स्वतःलाच दोषी मानू नकोस. आणि कधीकधी काही परिस्थिती जी निर्माण होते त्यात देखील तुझा काहीही दोष नसतो, पण आपण सावध जितके असावे तितकेच चांगले आहे. देव म्हणतात, बाळा, वादविवादात पडून कधीही कुणाच्याही हाती काहीही लागत नाही. त्यामुळे कधीकधी हार मानावी लागते. मग त्यावेळेस तुम्ही देवालाही दोष देऊ लागता. त्यामुळे असे करणे टाळा, कारण मी तुमच्यावर लक्ष ठेवून आहे. कधीकधी तुम्ही छोट्या गोष्टीवरून देखील वादविवाद करू लागता, पण तसे करणे थांबवा. मी तुमचा देव आहे, तुमच्या हितास्तव तुम्हाला हे सांगत आहे. कधीकधी काही गोष्टी देवाच्या स्वाधीन कराव्या, कधीकधी वेळेच्या स्वाधीन कराव्या, कारण त्याचे उत्तर येणारे हे तुमच्या पक्षात येईल, आनंद मिळेल आणि तुम्ही त्या सर्व त्रासातून सुखरूप बाहेर पडाल. माझे काही बोल तुम्हाला जेव्हा जेव्हा समजतात तेव्हा होय म्हणा, कारण कधीकधी कृपा येते पण ती विविध रूपात तुमच्यापर्यंत येत असते. चमत्कार घडत असतात, संकेत मिळत असतात, पण ते वेगवेगळ्या परिस्थितीत तुम्हाला प्राप्त होत असतात. कधीही देवाचा न्याय व्हायला उशीर लागत नाही. जर तुझी श्रद्धा माझ्यावर आहे, तुझा विश्वास माझ्यावर आहे, तर तुला कोणीही हरवू शकत नाही. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी पवित्र ऊर्जा घेऊन आलेला संदेश आहे. तुझ्यातील ऊर्जा वाढावी, तू सशक्त व्हावा, तू अधिक पुढे जावा, जे काही प्रयत्न करत आहेस त्यात यशस्वी व्हावा, यासाठीच देव तुला आशीर्वादाने भरतो. तुझ्यासाठी ते सर्व काही घडेल ज्याची इच्छा अपेक्षा तुला आहे. वारंवार तुला काही गोष्टी सांगण्यात येतात, कारण हे संदेश वारंवार तुझ्यासमोर पाठवले जातात तेव्हा त्यांना ऐकणे हे तुझ्यासाठी महत्त्वाचे असू शकते, म्हणून ते तुझ्यापुढे पाठवले जातात. जर तू यांचा स्वीकार करत असशील आणि यातील आशीर्वाद तुला हवे आहेत तर होय म्हणून टाईप कर. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो कधीही जीवनात मागे वळून पाहत नाही. त्याला कितीही संघर्ष असला तरीही मी त्यातून त्याला बाहेर पडण्याचे मार्ग सुचवतो. तू जर माझ्या मार्गावर चालण्याला तयार असशील तर आत्ताच होय म्हण. होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप कर. देवाची अद्भुत शक्ती तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आली आहे, त्याचा आनंदाने स्वीकार करा, कारण देव होते, आहेत आणि राहतील. देवाच्या शक्तीवर जे अविश्वास ठेवतात आणि चुकीचे विचार करतात त्यांच्याकडे वळू नका, तर देवाच्या बोलण्यावर, देवाच्या श्रद्धेवर संपूर्ण विश्वास आणि श्रद्धेने पुढे या. देवाच्या संदेशांना शेअर करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांना तो शेअर करा.
जर तुम्ही स्वामी माऊलींवर प्रेम करत असाल तर नक्कीच तुम्ही तो शेअर करणार, कारण कधीकधी हरलेल्या मनाला उभारी येण्यासाठी, त्या वेदनेतून बाहेर पडण्यासाठी देवाचे बोल हे कार्य करतात. तेव्हा या संदेशांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.